नमस्कार मित्रांनो, राज्यात मार्च आणि एप्रिल 2023 या महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले होते अशा 22 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मदत देण्यासाठी राज्य शासनाने 222 कोटी रुपये निधी मंजूर करून हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी मान्यता दिली आहे आणि या संदर्भात महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय GR निर्गमित केला आहे. तर मित्रांनो, मार्च व एप्रिल महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना 13,600 ते 27,200 रुपयांपर्यंत रक्कम नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. तेव्हा या आलेल्या GR विषयी माहिती आणि जी 22 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांची यादी आली आहे ती यादी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मार्च व एप्रिल 2023 मध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिके नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता महसूल व वन विभागाने काढलेला हा GR आहे. तर या GRमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. मार्च व एप्रिल 2023 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिके नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार शेतीपिके नुकसानीसाठी 222 कोटी 15 लाख 34 हजार इतका निधी जिल्हानिहाय वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता अवेळी पाऊस ही राज्य शासनाने घोषित केलेली आपत्ती असून शेती पिकांचे नुकसान 33% पेक्षा जास्त असल्यास जेवढ्या क्षेत्राचे नुकसान झाले आहे तेवढ्या क्षेत्राकरिता 2 हेक्टरच्या मर्यादेत विहित दराने निविष्ट अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तर त्यानुसार प्रति हेक्टर 13,600 ते 2 हेक्टरच्या मर्यादेत 27,200 रुपये मदत देण्यात येईल. आता मित्रांनो, कोणकोणत्या 22 जिल्ह्यांची यादी आली आहे ते जाणून घेऊया. बघा, अशा प्रकारे राज्यातील नुकसान झालेल्या 22 जिल्ह्यांच्या बाधित शेतकऱ्यांची यादी आली आहे. इथे बघा, या 22 जिल्ह्यांची नावं देण्यात आली आहेत. यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांच्या जिल्ह्यानुसार इतक्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच पुढे इथे बघा, जिल्हावाईज शेती पिकांचे बाधित क्षेत्र किती आहे ते देण्यात आलं आहे आणि त्याच्या पुढे या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला किती निधी मंजूर झाला आहे ती रक्कमसुद्धा देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मार्च आणि एप्रिल 2023 या महिन्यात ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अवेळी पावसामुळे नुकसान झाले होते त्यांना लवकरच येत्या हप्त्याभरामध्ये नुकसान भरपाईची रक्कम खात्यात मिळणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.